मी जीवन आनंदगावकर. कविता आगमन. रानभरी मन माझे, रानभरी मन माझे नाही कुठे स्थिरावले. रानभरी मन माझे नाही कुठे स्थिरावले. दुःख हिरव्या रानाचे मुकेपणाला सोकले. दुःख हिरव्या रानाचे मुकेपणाला सोकले. थोडे झुंजूमुंजू होता, थोडे झुंजूमुंजू होता रान ओळखीचे झाले. पाणी उतार वयाचे दांडातून पार झाले. पाणी उतार वयाचे दांडातून पार झाले. पिंपळाच्या आड कसे, पिंपळाच्या आड कसे ढग आखाडाचे आले. पाण्या पावसाचे दिस आता हळदीचे झाले. पाण्या पावसाचे दिस आता हळदीचे झाले. अशा सावळ्या मातीचा, अशा सावळ्या मातीचा मला वाट वाटू लागे हेवा. अशा सावळ्या मातीचा मला वाटू लागे हेवा. तिचा साजण येताना वारा गेला कुण्या गावा. तिचा साजण येताना वारा गेला कुण्या गावा. धन्यवाद.